जसा कडू विषय असणारा प्रपंच असणारा या जीवाला गोड लागू लागला आणि गोड असा अमृतासारखा परमार्थ कडू लागू लागला, तद्वत त्याच पद्धतीने या जीवाची इथं फसगत झालेली आहे महाराज. म्हणून याच्यातूनच आपल्याला बाहेर काढण्यासाठी जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्ट भीती परोपकारी. साधू संतांनी गुरुजनांनी आपल्याला यातून काढलंय म्हणून जगद्गुरु तुकोबाराय याचं वर्णन करतात. काय सांगू आता संताचे माझं निरंतर जागृती, माझं निरंतर जागृती, जागृती, जागृती. काय द्यावे त्यासी वारे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा, जीव थोडा, जीव थोडा. आई बापाचे उपकार सांगता येतात पण फेडता येत नाहीत. ते मामाचे उपकार सांगता येतात, फेडता येतात, पण संताचा उपकार सांगता येत नाहीत, फेडता येत नाहीत. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय वर्णन केले. काय सांगू आता, काय म्हणलं की पुढचा शब्द खुलला. शब्दाची ताकदच तशी आहे. काय काय सांगू म्हणलं की विषय संपला, मोरला विचार सुद्धा नाही. म्हणून
ऐका बंधू,
मुख्य सवाच्या कर जोडून डोई ठेवितो तो पायी, कर जोडून डोई ठेवितो तो पायी.
हॅलो
विश्वंभर नारायण बद्दल धन्यवाद. तसेच माझ्या भजनी मंडळातील एक जहाल टाळकर.